नमस्कार, मी शिवस्वराज्य संघटना अ, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष बोलत आहे. तसंच आमच्या अ, संघटनेमार्फत मी अ, आणि कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर निवेदन देण्यात आले की आम्हाला आमच्या ज्या डोंगराळ्या गावामध्ये, अ, मालेगाव तालुक्यातील जे डोंगराळे गाव आहे तिथं जी अ, मुलीची दुर्दशा झाली किंवा त्या मुलांनी केली आहे ती दुर्दशा असं बाकी मुलींवर घडू नये हे अत्याचार, असं माझं न- निवेदन आहे की आपण अ, जे सरकार आहे हे झोपलेलं आहे का? आतापर्यंत किती घटना घडल्या आणि ह्या दाबवण्याचा प्रयत्न केला, ही आता दाबली नाही गेली पाहिजे. नाही जर दाबली गेली तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करू. हे माझे दोन शब्द मी संपवतो.
नमस्कार, आम्ही शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. जो मालेगाव तालुक्यातील डोंगराळेतील जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे ती. अशा घटना घडतच राहतात मालेगावमध्ये. तर अशा काही नराधमांना शिक्षा होण्याच्या आधी त्यांचे दोन्ही हात छाट छाटून त्यांना सहा महिने तरी अ, तुरुंगात ठेवून नंतर त्यांना फाशी सजा देण्यात यावी. कारण त्यांना ज्या ज्या बालिकेवरती जो अत्याचार करताना त्याला ते दुर्दशा झाली, तर त्याचे हात छाटल्यानंतर त्याला सहा महिने सुद्धा त्याला ती वेदना झाली पाहिजे, जाणवली पाहिजे आणि त्यानंतर त्याला फाशी फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशी आमच्या संघटनेकडून अ, विनंती आहे. एवढं जो दो बोलून आम्ही दोन शब्द.